आपण इथे ह्या गऱ्या आणलेल्या आहेत. आता आमच्याकडे अशा गऱ्या आहेत, हे बघा मस्त लाकडामध्ये त्यांना गुंडाळून ठेवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज भन्नाट असा प्लॅनिंग झाला आहे. संध्याकाळचं संध्याकाळचे लगभग तीन वाजून गेलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे फिशिंगला. बेट फिशिंग करायचं आहे. बेटसाठी आमच्याकडे भरपूर आहे आज, ते तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. आणि फर्स्ट टाईम ह्या वर्षीतलं तरी आम्ही फर्स्ट टाईम असं फिशिंगसाठी चाललो आहे खालती खाडीवरती. आपली खाडी आहे, खाडीमध्ये बघूया आता कोणते कोणते मासे लागत आहेत या टायमिंगला. पाणी तर जरा खदूळ आहे, आता पावसाळ्यातल्या दिवसामध्ये आहे ना पाणी थोडं खदूळ असतं, मासा लागण्याचे चान्सेस आहेत. तर बघूया आज कितीशे मासे लागतात आपल्याला. तर जाऊया खाडीवरती, तुम्हाला खाडीवरचा इकडचा नजारा दाखवतो, एक नंबर. आणि आपल्यासोबत आज हे बघा इकडे प्रितेश आहे, इकडे प्रसाद आणि विघ्नेश येतोय. अजून दोघंजणं पुढे गेले, दोघं तिघंजणं पुढे गेलेत. तर बघूया आज फिशिंग करून आपल्याला कितीशे मासे भेटत आहेत ते बघूया. चला, खाली कुंभारीत आलेलं आहे. हे बघा इथे आहे ना ही शेड आहे. मी याच्या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला ही शेड वगैरे दाखवली असेल. भरपूर जुनी शेड आहे, आता थोडी अस्तव्यस्त झालेली आहे. वरती झाडं आलेत त्याच्यावरती. आणि हे आमच्या इकडे खळं, जिथे आमचे गणपती वगैरे येतात आणि विसर्जन टाय विसर्जनच्या टायमिंगला आहे ना इकडे गणपती बसवतो आम्ही, इकडे आरती वगैरे होते आणि त्यानंतर मग विसर्जनला खालती आपल्या खाडीमध्ये घेऊन जातात. इकडे पूर्ण शेती आहे, कुंभारी. कुंभारीत आता बरेचसे शेती आहे ना लोकांनी सोडली, आता काही जण आहेत ते शेती करतात इकडे. हे बघा इकडे काम चालू आहे शेतीचं, म्हणजे ह्या साईडची लावणी लावलेली आहे आणि इकडची बाकी आहे. बेर करून ठेवली नाही आता, त्यानंतर मग लावतील. आता हे बघा एवढे सर्वजण आहेत आपल्या वाडीतले पोरं आज. बघूया आता कितीशे मासे भेटतात. हे चला जाऊया बेटसाठी. बघा काय आहे, भरपूर आहे आमच्याकडे. हां हे बघा आमच्याकडे कुंभारीत एवढी लावणी लावतात आता. इकडे ही दाढ आले चांगली, मला वाटतं आता एक दोन दिवसात लावणी लावतील ते. तिकडे एक दाढ आहे, हे बघा फोड करून ठेवली नाही. आमच्याकडे ह्याला पाल बोलतात, पाल. आणि तो एक पाल आहे, हा एक पाल, तो एक, तो एक, एवढे छोटे छोटे पाल असतात, जास्त मोठे नाही. अ तुमची झाली लावणी लावून?
कल्ली झाली.
तिकडची लावलेली. आणि त्याच्यामध्ये बरेचसे असे खादनामध्ये जे मासे चढतात ना ते मासे होते त्यामध्ये, पकडले हो रे काल, पकडले नाही. आणि एवढे मोठे मोठे मासे होते, जे चढणीचे मासे आपल्याला भेटतात ना तिकडे वरती चढतात खाजनामध्ये, मग ते भेटतात लावणीच्या टायमिंगला. फक्त त्या चिखलामध्ये लक्ष ठेवायचं, असे उलटे झाले की लगेच पकडायचे मग त्यांना. चला खाडीवरती आलेला आहे. खाडीवरती बघा काय भारी वाटतं इकडचा. इथे ना पट्टी आहे, सो पट्टीवरती आपण सगळं रेडी करू आणि त्यानंतर मग फिशिंगला चालू करू. चला हे बघा एवढी पोरं आहेत आपली आज वाडीतले. हे हाय करा रे सगळ्यांनी, सगळ्यांनी हाय करा, हात दाखवा. हे बघा खाडी बघा किती भरलेली आहे, भरती आहे, भरती चालू आहे रे.
ओढ लागले, अजून उतरायला सुरुवात नाही झाली पाणी. बघूया इथून ह्या साईडला नाही तर तिकडे बघूया आता कोणत्या स्पॉटला आपल्याला मासे लागतात. हे चला काढा रे सामान. ओके, आपण इथे ह्या गऱ्या आणलेल्या आहेत. आता आमच्याकडे अशा गऱ्या आहेत, हे बघा मस्त लाकडामध्ये त्यांना गुंडाळून ठेवलेलं आहे. लाईन थोडी जाडच आहे आणि गल वगैरे लावलेत आता ह्या टायमिंगला, म्हणजे आता नवीन आणलेले आहेत गल. आणि हे शिसं आहे. आपण बेटसाठी आहे ना, बघूया आपल्या खाडीत काय एवढे मोठे तर मासे नाहीत, छोट्या माशांसाठी हे हा गल तर ठीक आहे. चला इकडे शिसं आहे आणि याला जरा बेट लावून घेऊया आणि फिशिंगला सुरुवात करूया. आज बघूया किती भेटतात आपल्याला मासे. ओके, बेटसाठी आम्ही एवढं सगळं आणलेलं आहे. कोंबडीची आतडी वगैरे आहे, बघूया आता त्याला लागते की नाही. खेकडे पण आहेत, आम्ही खेकडे पकडलेले होते, त्यातले काही जर मिळाले तर ते आम्ही बेटसाठी घेऊन आलो इकडे खेकडे. तर एक खेकडा लावून घेऊया. एवढा नको रे, आपला गल आहे छोटासा. बेट लावून घेऊया. भरलेले खेकडे आहे या टायमिंगला.
बाबाचा सलाबी लाईन लावताना शिरा शोधायची गरज नाही, डायरेक्ट आपण पामसायचं.
ओके, चला पहिली गर फेकूया गल. चलो साईडला थोडा सोडवून घेऊया. आपल्याला जेवढं टाकायचं आहे ना जेवढं लांब जाईल तेवढं काढूया, कारण आपली खाडी भरपूर खोल आहे. थोडा जास्त सोडवून ठेवूया.
किचन खूप नाही भेटत. हा सांगायचं भात आणला आता.
ओके ओके, टाकलेली आहे आता. बघूया आता थोडा वेळ थांबूया आणि बाकीच्या पण टाकून घेऊया. हे सगळे एकदाच टाकून ठेवलं ना म्हणजे आपल्याला कोणत्या तरी गरीला अडकेल. बघूया आता मासे वगैरे काय लागतात, भेटले पाहिजे मासे. सगळेजण आलेले आहे तरी बघू आता. राहिली एवढी.
बघा ह्या साईडला एक टाकलेली आहे गल. हे बघा लाईन थोडी जाड आहे, थोडी ते अडकली पण गेले त्या साईडला पुढे गेले. बघूया आता जर ही टाईट लागली तर मग खेचू आपण. आणि बाकीच्या पट्टीवर टाकलेली आहे एक, तर एकाच ठिकाणी टाकून आहे ना त्या मग नंतर अडकतात, एखादा एक गुंता होतो. आणि ह्या साईडला लवी वगैरे आहेत ना, खेचताना थोडे मग अडकतात, वरती येत नाही, मग मग गल वगैरे आपला जातो निघून, मग ते तोडावे लागते. तर जाऊया बघूया थोड्या वेळानंतर खेचू, बघूया टाईट लागेल तेव्हा. अजून दोन आहेत त्या पण फेकून घेऊ, म्हणजे कशाला ना कशाला तरी एक तरी मसाला. आपला प्रितेश आता टाकतोय गल, लांब गेली पाहिजे. ए इथंच गेली.
अरे आहेत तेवढीशी तर, आहेत तेवढीशी.
हा एवढीशी जाय मग पुढे जाऊन टाक ना अशी हाताने.
काय लावलं?
हा
हे बटन त्याला लाव, त्याला लाव बारकी.
एकदम लहान आहे ती. हे काय वरती
अरे आहे केवढीशी ती.
त्याला गलबिल आहे की नाही? हा
चाव
असं काय ते लावलेलं, बेट व्यवस्थित लावायचं ना, जरा पुढे जाऊन टाकायची तिथे.
ती लगेच ती घे बटन.
हे हिचं काय आहे काय रिपोर्ट काय?
तिथं बांध ना.
हे बघा इथे एक टाकलेली आहे.
ते आर्यन, तू असं हातात धर, मी टाकतो. या या नाही तिथं तिथं टाकलं
नाही जाते गपकन आता तू.
हम्म
ती पॉपकॉर्न जाय.
लगेच गोल गोल. अरे ती इथं बांध. काय करू खा.
जवळ टाक इथे जवळ.
तो सोड ए.
हम्म टाक, नाही तर आमच्या आर्यनला घेऊन जाईल.
हे थांब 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 थांब, तो सोड.
ए रम्यादा, लावला तर लगेच
हम्म हा आणि आम्ही जरा खायला इथे वाटाणे आणलेले आहेत. हा मी ते हे ह्याला हात लावलाय, बेटला हात लावलाय, आणि तोंडात जरा टाक. एवढे नको टाकू, थोडीशी टाक. हा चार दाणे टाक. बघा मस्त लागतं वाटाणे.
हटाव त्या हातात थोडा.
अरे नाही बाबा, मला नाही जमत आहे सोडायचं तर.
पोरने खर्चा पाडले पन्नास रुपयाच्या वाटाण्याचा. लाव असे
शिस कोणी लाव लावली.
ये प्रसाद, तू टाक एक, त्याला लाव पाहिजे खेकडा लाव, खेकडा. हम्म खेकडा लाव.
नको खेकडा नको.
पाणी बघा असं खदूळ आहे, ह्याच्यामध्ये ना मासे लागण्याचे चान्सेस असतात. बघूया आता आपल्याला किती लागतात ते.
ते बटन रिटर्न फेक काढून.
हा तू टाकलीस ना कुठे जवळ टाकलीस?
पण ते तू ह्या आर्यननी पकडून ठेव,
आयरन बारकी
अरे गुर गुरपाटले ती.
नाही तर लांब गेली.
सरळ करायला पाहिजे.
तू काय ह्याला लावतोयस बाटली? जुगाड बघा जुगाड, शिसन आहे वज वजनाला काय. आता बाटलीला बाटलीत पाणी भरलंय आणि टाकतोय त्यामध्ये. व्यवस्थित गाठ भर त्याला, नाहीतर ते निघून जाईल. काय लावतोय त्याला? हे असे नाही लावायची, अडकवायची अशी क्रॉस करून, असं निघून जातं ते.
मग कशी
हा इथे अडकवलास की नाही, हे इथे घेऊन इथे अडकवायचं.
हे बघा गाईज, आता
व्हिडिओ स्टार्ट आहे.
आता आमचे ब्लॉगर भावेश घेवडे यांना ट्रेनिंग देत
स्टार्ट केली
हम्म
आहेत.
हे बघ
कशाला?
How to
स्टार्टच केला नाही त्यांनी.
झालं, हे बघ ही झाली की हे असं अडकवायचं.
बबलू दोन तर दे बबलू.
हा.
मग तो खाता नाही ना, हे सगळं खेचणार ना, तर हे गल अडकतो.
बबलू दहाचा नाही, दोन बोलल्यावरती दोन हात देशील ना, मी दहा बोललो.
हे बघा, जेव्हा इकडची लावणी लावायची ना तेव्हा इकडे ह्या खाजनातून येऊन आम्ही मासे पकडायचो. जेव्हा इथे लावणी लावायची त्या टायमिंगला, म्हणजे जेव्हा नांगरतात ना तेव्हा चिखलामध्ये मासे भेटायचे, इकडे वरती चढायचे मासे. आत आता पण भेटतील, पण पाणी वगैरे आहे त्यामध्ये.
मध्ये दिसत ना लावत
हे बघा, हां, लावत नाही ना कोण आता हे.
लावत कोण नाही परत. अरे ह्याने चालू ह्याने पण बघ कोण लावत नाही ना.
हां हां.
ह्या कोण ह्या वंचायची पण कोण लावत नाही, आमचं आम्ही पण लावत नाही खाजना.
आणि हा छोटासा असे हे वाण गेले, म्हणजे वाहनेतून
बघ ती पण दिसत नाही.
पाणी जातं खाली.
ही आहे इथं आहे तेवढी
हे काय इकडे आहे,
ही धीरे दिसत नाही.
अशी सरळ अशी वरती गेली. आणि तिकडे वरती इकडे मासे वगैरे भेटायचे, मोठे मोठे ते पण.
खाजा ही केली आहे ती दोन्ही खाजणी.
आणि इकडे कासव पण चढायचे.
तिथं मासा विश्वास नाही जायचा.
हां, ह्याच्यातच मासे असायचे. बघा पाणी बघा किती स्वच्छ पाणी आहे.
मासे गावतात पण शेतीच्या टायमिंगला, लावणीला लावणी लावतात तेव्हा पण
शेतीच्या टायमिंगलाच भेटतात ते. या साईडला शेती आहे ना, ही एवढी हा पट्टा, इकडे मासे वगैरे भेटतात.
खत वगैरे पेरलं की येतात.
हा
ह्या ह्या परत
खेचून बघूया.
हम्म.
काय गेलं सोडलं नाही, शिवल्यान पण नाही चाला. टाक परत इकडं टाक, समोर टाक तिकडं.
काय नाही भेटलं.
मासं संपलं बाबा हे.
वरती उठू नको.
पप्पा
नाहीतर मग
चेतनदासारखं व्हायचं, पण चेतनदाच्या हात.
लढायला गए.
हे बघ काय करतायत.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर मंडळी, आम्ही दोन ते अडीच तास इथे मच्छीमारी करत होतो, पण एक पण मासा लागला नाही आमच्या गळाला. आम्ही एवढं सगळं बेट आणलं होतं, पण एक पण बाईट नाही झाली. बऱ्याच वेळा आम्ही या खाडीमध्ये शिंगटे, खवळे आम्ही बऱ्याच वेळा इथं पकडलेले, पण आज काय एक पण बाईट झाली नाही. पोरं आली होती सगळे कंटाळले, बोलतात काय भेटत नाही.
तर जाऊया आपण घरी. तर घरी जाताना पोरं बोलायला लागले की आज मस्तपैकी रात्री आपण पार्टी करूया. तर जाताना मस्तपैकी कोंबडी घेतलेली. नेक्स्ट व्हिडिओ मंडळी आपल्या पार्टीची, चिकन पार्टीची व्हिडिओ येणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. आणि त्या साईडला जाऊया पकटीवरती, तिथे पोरांचं बघा काय चाललंय.
बस चल टाक चल.
ए बावीस त्यात खिला भर आणि असं वर खाली वर खाली कर, म्हणजे होल जरा मोठा होईल.
चल बस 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 बस.
थांब जरा, थांब जरा, इकडे पाडू दे, दोन आहेत ते.
काय करतो त्याला?
टेक्नॉलॉजी
क्या हे क्या बक रहे हो?
एवढ्या लवकर?
याला तसं काय जो वाडी लागते बनवायचं जेवण आता जाऊन.